नमस्कार. इडली, डोसा आणि आप्पे करताना त्याचे बॅटर व्यवस्थित आंबले की अजिबात सोडा किंवा इनोची गरज देखील पडत नाही. तर ह्या ठिकाणी हे बॅटर पाहून तुम्हाला कळालंच असेल किती छानपैकी इथे हे पीठ फर्मेंट झालेलं आहे. तर आज आपण मिक्स डाळींपासून दिवसभर छान मऊ लुसलुशीत राहणारे आणि मुलांच्या टिफिनसाठी आणि महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी परफेक्ट आणि पोटभरीचा असा एक नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत. कलर तर पहा आप्प्यांना किती सुंदर असा आलेला आहे आणि आपण हे आप्पे करताना अजिबात सोडा किंवा इनोचा वापर देखील केलेला नाही. आणि या आप्प्यांबरोबर आज आपण झटपट ओल्या खोबऱ्याची चटणी देखील करणार आहोत, त्यामुळे ही रेसिपी कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. आणि रेसिपी आवडली ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला या सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आप्पे करण्यासाठी मी बाउलमध्ये एक वाटी निवडून घेतलेला स्वच्छ रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता त्याच वाटीच्या प्रमाणाने अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी मसूर डाळ, अर्धी वाटी चणा डाळ, साधारणपणे एक छोटा चमचा मेथी दाणे. कोणताही आंबवण्याचा पदार्थ करण्यापूर्वी त्यामध्ये मेथीदाणे टाकले की पीठ परफेक्ट असं फर्मेंट होतं, त्यामुळे मेथीदाणे अजिबात स्किप करू नका. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी सर्व डाळी मी 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन साधारणपणे त्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालून घेतलेले आहे. चला तर आता झाकण ठेवून 4 तास छानपैकी आपण हे सर्व डाळी भिजवून घेऊयात. तर 4 तासानंतर पहा छानपैकी एकसारख्या अशा इथं डाळ भिजलेली आहे. आता डाळीवरील शक्य तितकं पाणी काढून ह्या सर्व डाळी आपण मिक्सरच्या जारमध्ये घालून छान मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहोत. तर भिजल्यानंतर डाळी ह्या डबल होतात, त्यामुळे साधारणपणे 2 बॅचमध्ये मी सर्व डाळी मिक्सरला बारीक अशा वाटून घेणार आहे आणि गरज लागली तरच त्यामध्ये वाटताना पाण्याचा वापर करणार आहोत. नेहमी डोसा बॅटर करताना ज्याप्रमाणे गरज लागली तरच आपण त्यामध्ये पाणी घालतो ना, त्याचप्रमाणे पाणी घालून हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी पहा अशा प्रकारे मी बारीक असं वाटून घेतल्यानंतर हे बॅटर एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. वाटताना आप्याचं बॅटर हे खूप जाड असं अजिबात ठेवू नये, छान बारीक असं हे वाटून घ्यावे. मी व्हिडिओत दाखवलेलं ना त्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, ह्यापेक्षा जास्त पातळ आणि जास्त घट्ट देखील असू नये. छान स्मूथ अशा डाळी सर्व वाटून झाल्यानंतर आता व्यवस्थित आपण ते पळीच्या साहाय्याने एका दिशेने फिरवून घेऊयात. अशा प्रकारे एका दिशेने फिरवून घेतल्यामुळे बॅटरमध्ये हवा व्यवस्थित भरली जाते आणि त्यामुळे आप्पे छान मऊ लुसलुशीत आणि टमकन असे सोडा किंवा इनोचा वापर न करता फुगतात.
छान बॅटर व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर झाकण ठेवून आपण रात्रभर छानपैकी हे पीठ आंबवून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, रात्रभर छानपैकी मी पीठ इथे आंबवून घेतलेलं आहे. रात्रीपेक्षा इथे आता बॅटर डबल झालेलं दिसत आहे. जाई पहा किती सुंदर अशा बॅटरला आलेली आहे. अशा प्रकारे परफेक्ट असं पीठ आंबलं की आप्पे हे खूप छान मऊ लुसलुशीत असे होतात. आणि महत्त्वाचं म्हणजे अजिबात हे आप्पे करण्यासाठी सोडा किंवा इनोचा वापर करण्याची गरज नाही. आता व्यवस्थित अशा प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला जेवढ्या बॅटरचे आप्पे करायचे आहेत ना तेवढ्या बॅटर एका बाउलमध्ये काढून उरलेल्या बॅटर तुम्ही एअर कंटेनर डब्यामध्ये भरून, परंतु त्यामध्ये मीठ न टाकता फ्रीजमध्ये 8 ते 10 दिवस छानपैकी स्टोअर करून ठेवू शकता. अजिबात ते आंबट देखील होत नाही. आप्प्याचं बॅटर हे साधारणपणे अशाच प्रकारे घट्टसरच असतं. आता जेवढ्याचे मला आप्पे करायचे ना तेवढं मी बॅटर एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकूयात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. आता हे सर्व जिन्नसांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. समजा तुम्हाला ह्यामध्ये मटार, स्वीटकॉर्न किंवा कोणत्याही भाज्या ॲड करायच्या असेल ना तरी देखील तुम्ही करू शकता. सर्व जिन्नस घालून घेतल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मी दाखवल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, यापेक्षा अजिबात पातळ बॅटर असू नये. आप्पे करण्यापूर्वी आपण आप्पे पात्राला तेल व्यवस्थित सर्वत्र लावून घेऊयात. आप्पे करताना कधीही गॅसची आच मंद ते मध्यमच असावी. मोठ्या आचेवरती आप्पे केले की ते आतून कच्चे राहतात आणि वरून लगेच करपले जातात. सर्वत्र आप्पे पात्रांना तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर छोट्या पळीच्या साहाय्याने आता आपण आप्प्याचं बॅटर एक एक करून ओतून घेऊयात. ह्या मिक्स डाळीचे आप्पे इतके सुंदर लागतात की तुम्ही एकदा केले की परत परत कराल, इतके हे चवीला भन्नाट असे लागतात. आणि हे आप्पे असेच देखील खूप सुंदर असे लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात ना त्या भाज्या तुम्ही टाकून हे हेल्दी असे आप्पे देखील करू शकता. सुरुवातीला मध्येच बॅटर न टाकता कडेने बॅटर टाकून नंतरच मधोमध टाकून घ्यावे, कारण की मध्ये लगेच आप्पे करपले जातात. आता आपण मंद ते मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिटं झाकण ठेवून छानपैकी आप्पे एका बाजूने भाजून घेऊयात. एका बाजूला आप्पे होईपर्यंत आपण झटपट अशी ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी मी साधारणपणे अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, अर्धा इंच आलं, 4 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, भरपूर सारी कोथिंबीर, 7 ते 8 पुदिन्याची पानं, 2 चमचे फुटाणे, 3 चमचे शेंगदाणे. शेंगदाणे भाजून घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. पाव चमचा जिरे, थोडासा लिंबाचा रस, चवीप्रमाणे मीठ आणि साधारणपणे 1 ते 1.5 चमचा साखर घालून हे सर्व जिन्नस मिक्सरच्या जारमध्ये आपण घालून घेऊन गरजेनुसार पाणी टाकून मिक्सरला बारीक असे वाटून घेणार आहोत. आता लिंबाच्या रसाऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी थोडीशी चिंच टाकली तरीही चालेल. तर अशा प्रकारे सर्व जिन्नस मी मिक्सरला बारीक असे वाटून घेऊन चटणी कितपत तुम्हाला पातळ हवी ना त्यानुसार त्यामध्ये पाणी घालून चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यावी. चला तर आपण चटणी तयार झाल्यानंतर लगेच तडका देऊयात. तेलामध्ये राई, सुकी मिरची आणि कढीपत्त्याची ही चुरचुरीत फोडणी लगेच आपण चटणीवरती ओतून घेऊन ह्या ठिकाणी झटपट अशी ओल्या खोबऱ्याची चटणी देखील तयार झालेली आहे. तर ह्या ठिकाणी पहा, वरून पूर्णपणे आप्पे सुकलेले आहेत, अजिबात ओलसर नाही. ओलसर आप्पे तुम्ही पलटी करायला गेला की ते व्यवस्थित पलटी होत नाही, त्यामुळे अशा प्रकारे पूर्णपणे सुकल्यानंतरच त्याला हलकंसं तेल लावून हे आप्पे पलटी करून घ्यावेत. तर ह्या ठिकाणी पहा, छानपैकी आप्प्यांना कलर आलेला आहे. ह्यापेक्षा जास्त कलर तुम्ही आणला की आप्पे हे खूप कडक असे होतात, त्यामुळे हलकासा सोनेरी रंग आप्प्यांना आला की लगेच ते पलटी करून घ्यावेत. परंतु आप्पे पलटी करण्यापूर्वी वरून पूर्णपणे ते कोरडे झालेले असावेत, अजिबात वरून ओलसर असताना आप्पे पलटी करू नयेत, ही एक महत्त्वाची टीप आहे. तर अलगद असे आप्पे इथं पहा पलटी होत आहे, अजिबात खाली आप्पे पत्र्याला ते चिकटत देखील नाही. आता एका बाजूने आप्पे हे पलटी करून झाल्यानंतर अजून 3 ते 4 मिनिटं आपण दुसऱ्या बाजूने देखील छानपैकी हे आप्पे भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या ठिकाणी पहा, मी दोन्ही बाजूने देखील आप्पे छानपैकी भाजून घेतलेले आहेत. चला तर आपण प्लेटमध्ये ते काढून घेऊयात. सोडा इनोचा वापर न करता पीठ व्यवस्थित आंबलं की छानपैकी आप्पे हे मऊ लुसलुशीत आणि छान टमकन असे फुगतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे आप्पे दिवसभर इतके मऊ लुसलुशीत राहतात ना की खाताना घास देखील लागत नाही. तसंच हे आप्पे बॅटरपासून तुम्ही डोसा किंवा इडली देखील करू शकता. तर तुम्ही देखील अशाच प्रकारे मिक्स डाळीचे आप्पे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. घरातील उपलब्ध साहित्यामध्ये आणि नवनवीन प्रकारच्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील ना तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. बेलची घंटी वाजवल्यामुळे जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करते ना तेव्हा त्या व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं, त्यामुळे बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. चला तर भेटूया अशा एखाद्या साध्या सोप्या आणि झटपट होणाऱ्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.